नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर आंब्याचं सीझन असल्यामुळे आज घरी आंबे आणले होते, तर आंब्याचं काहीतरी वेगळी रेसिपी बनवावी असं डोक्यामध्ये विचार आला आणि ठरवलं की एक वेगळ्या प्रकारचा आपण आंब्याची रेसिपी बनवू. तर आज आपण वेगळ्या पद्धतीचं आंब्याची रेसिपी बनवणार आहोत, तो म्हणजे आंब्याचा शिरा. तर एकदम साधी सोपी आणि कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे. तर चला तर मग आंब्याचा शिरा बनवायला सुरू करू. तर पहिल्यांदा आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर एक कढई ठेवायची आहे. तर कढई गरम झालेली आहे. या कढईमध्ये आपल्याला चार चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. तर इथे कढईमध्ये चार चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. आता तूप आपलं थोडंसं गरम झालेलं आहे. त्या तुपामध्ये आपल्याला हा एक वाटी चाळून घेतलेला रवा आहे तो टाकून भाजून घ्यायचा आहे. तुपामुळे शिऱ्याला पण चांगला स्वाद येतो. याला जास्त करपू द्यायचं नाही आहे, थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला रवा भाजून झालेला आहे, हलकासा कलर याचा बदललेला आहे. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आपल्याला आणि आता हा रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. गॅस बारीक करायचा आहे. यामध्ये गाठी राहिल्या नाही पाहिजेत. तर ताट झाकून रवा आपला शिजवून घेऊ. म्हणजे याच्यातलं पाणी आटलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता एक मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण काढून घेऊ. तर इथे बघा आपला रवा शिजलेला आहे. हे बघा यातलं पाणी आटलेलं आहे, रवा शिजलेला आहे. त्याच्यामध्ये एक वाटी साखर टाकू. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याला मिक्स करू.
आंब्याचा शिरा खायला खूप टेस्टी लागतो आणि पटकन होणार आहे. जर काही घरामध्ये कधी गोड खावंसं वाटलं आणि आंब्याचं सीझन असलं तर आपण हे पटकन आंब्याचा शिरा बनवून खाऊ शकतो आणि कोणालाही आवडेल असा हा आपला आंब्याचा शिरा आपण बनवत आहोत. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि आता आपल्याला यामध्ये साखर विरघळून घ्यायची आहे. तर हे बघा, ह्याच्यामधली साखर विरघळली आहे. आता त्याच्यात आपल्याला हा एक वाटी आंब्याचा रस आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि आता चांगलं याला मिक्स करून घेऊ. हे बघा कसं एकदम पिवळं पिवळं मस्त दिसत आहे. तर आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच असा आंब्याचा शिरा खूप आवडतो. तर म्हणलं आता आंब्याचा सीझन आलेला आहे तर गोडाचा पदार्थ म्हणजे आता आपण आंब्याचा शिराच बनवूया आणि लगेच बनवायला घेतलं. आता याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेऊ, याला मिक्स करू. आता त्याच्यामध्ये मनुका टाकून घेऊ. मनुका कधीही आणल्या आपल्या घरी तर धुवूनच वापर करायचा आहे. हे टाकून घेऊ. तुम्ही याच्यामध्ये बदामाचे तुकडे सुद्धा करून टाकू शकता. तर आता याला थोडंसं घट्ट करून घेऊ. गॅस थोडा मध्यम करायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊ आणि थोडंसं ह्याला घट्ट होऊ द्यायचं आहे. तर इथे आपलं व्यवस्थित हलवून झालेलं आहे आणि आपला शिरा पण तयार आहे. आता आपण गॅस बंद करू. आता याला वाटीमध्ये काढून घेऊ. तर इथे आपला आंब्याचा शिरा बनवून तयार आहे. आता आंब्याचा सीझन आहे तर तुम्ही अशा प्रकारे शिरा नक्की बनवून बघा
आणि कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.